Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन अन्न व औषध विभागात पर्मनंट भरती निघालेली आहे. वेतन 1 लाखाच्या घरात असणार आहे आणि वय 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. जागा 56 जागा असणार आहेत आणि शेवटची तारीख 22 ऑक्टोबर असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. महाराष्ट्र शासन आयुक्त अन्न व औषध प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे कार्यालय. तुम्ही पाहू शकता, आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळांमध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागात विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक पदासाठी पहा विहित आरक्षण दिलेलं आहे. तर इथे आरक्षण दिलेलं आहे, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, समांतर आरक्षण, सर्वसाधारण महिला आरक्षण, तर प्रत्येकी आरक्षण इथे दिलेलं आहे. पाहू शकता तुम्ही किती किती जागा आहे. दिव्यांग प्रकारानुसार सुद्धा आरक्षण पद दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब चं आरक्षण दिलेलं आहे, पाहू शकता. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. त्यानंतर शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अधिनियम दिनांक 26 फेब्रुवारी 2024 व संबंधित शासन निर्णय दिनांक 27 फेब्रुवारी 2020 संदर्भात माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील रीट याचिका व इतर अन्वये दाखल झालेल्या न्यायिक प्रकरणातील माननीय न्यायालयाचा अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता ही जी आरक्षण निहाय यादी जी आहे ती लेटेस्ट असणार आहे. ठीक आहे, चला तर पाहूया अजून इम्पॉर्टंट पॉईंट्स. ऑनलाईन कधीपासून सुरू होणार आहे? अर्ज कालावधी 23 सप्टेंबर 11 वाजल्यापासून सुरू होणार आहे, ते 22 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर फॉर्म भरून झाल्यावर ॲप्लिकेशनची प्रिंटआउट काढायची आहे आणि ऑनलाईन परीक्षेची दिनांक संकेतस्थळावर पब्लिश होणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकता वयोमर्यादा इथे दिलेली 18 वर्ष पूर्ण असावे, 38 वर्षापेक्षा जास्त नसावे. ठीक आहे, त्यानंतर आपण पाहू शकतो इथे वयाचं मागासवर्गीय उमेदवारांना, दिव्यांग खेळाडू यांना असलेली वयोमर्यादा शिथिलतेची सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो सेवा प्रवेश नियमानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता. तर डिग्री पहिल्यांदा आपण पाहू शकतो ॲनालिटिकल केमिस्टसाठी डिग्री इन फार्मसी किंवा post graduate in chemistry or biochemistry. त्याच्यानंतर अनुभवाची आवश्यकता नाही. भत्ता पाहू शकता S14नुसार एकदम चांगली सॅलरी असणार आहे. त्यानंतर degree in science in second class or any recognized university having experience gained after obtaining such degree in the analytical of drugs for not less than 18 months. अशा पदवी प्राप्त केलेला औषध द्रव्ये विश्लेषणाचा किमान 18 महिन्यांचा अनुभव आवश्यक आहे. सेकंड पदनाम आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क, second class science degree from recognized university, hold a degree in pharmacy. त्याचं S13 payment असणार आहे, ते पण 1 लाखाच्या घरात असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो 1000 रुपये ही ॲप्लिकेशन फी असणार आहे. राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर माजी सैनिकांना शुल्क आकारले जाणार नाही. इतर सूचना दिलेल्या आहे, ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.